जड आणि देव किंवा संत. जीवाने जीवाला जर शरण गेलं तर फजिती होते. तो शरण गेलेल्याचा शक्तिवर्धक नसतो. तो शक्ती जीवे किती आटोकाट प्रयत्न केला तरी पूर्णत्वाला नेणारा जीव नाही. मग जीवानी जडाला शरण घ्यावं का? जड नुसतं पडू नये, त्याच्यात काहीच अर्थ नाही. जड असा एक वर्ग आपल्यात आहे. यावर जीवन सुखी जीवन. घृतम पिबम घृतम, जीवनात आल्यानंतर खावं प्यावं लावं, जन्मी भूतस्य देहस्य पुनरागमन कुतः. एकदा देह हा गेल्यानंतर पुन्हा मिळेल का? चार्वाक नावाचा पहिला वर्ग आहे मायबापा, जडासारखा आहे. त्याला देह मिळाला किंवा नाही मिळाला याच्याविषयी तक्रारच नाही. पण तिसरा जो वर्ग आहे तो देव किंवा संत. जीवानी एकतर देवाला शरण जावं, जीवानी एकतर संताला शरण जावं, जीवानी आई वडिलांना शरण जावं. पण संसारातली मौज अशी आहे, जीव देवाला तर शरण जातच नाही, संतांची कधी भेट घेत नाही. बहु अवघड आहे संत भेटी, परिया जगजेठी करुणा केली. देवाची भेट, देवाचं पाईक होत नाही किंवा देवाला शरण जात नाही, संताला शरण जात नाही, आई बापाला त्याहून विचारत नाही, मात्र बायकोला शरण गेल्याशिवाय राहत नाही. विठ्ठला. जीव जीवाला शरण गेल्यानंतर फक्त फजिती आहे, काही सुद्धा त्याच्यामध्ये नाही. दोन मित्र, एक अज्ञानी आणि एक थोडासा ज्ञानी. लहानपणापासून इतकी मैत्री, इतकी मैत्री, इतकी मैत्री की जो ज्ञानी होता त्या अज्ञानाने त्याचा पेपर बघून लिहावा. लंगोटिया शाळेत जायला लागले, यशस्वी झाले, पुढे ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, तोपर्यंत तो लिहितोय, हा बघतोय, बघून लिहितोय. किती जीवानी जीवाशी संगत करावी, किती जीवानी जीवाला शरण जावं. आता तो म्हणतो, इंटरव्ह्यूला आपल्या दोघांना एकाच ठिकाणी बोलवणं आलं, तेव्हा आता एकदा मला तू मदत कर की पुन्हा मी तुला काही मदत कर असं म्हणणार नाही. एकदा मी तुला शरण आलो, आता यावेळेला फक्त मला तू मदत कर. दोघंही इंटरव्ह्यूला गेले. आता हा मुळातच अज्ञानी, त्यांनी त्याला सांगितलं, आजपर्यंत मी तुझे पेपर बघून लिहिले, तेव्हा आता ते आज जे काही तुला प्रश्न विचारतील त्याचं उत्तर मोठ्यांदा दे बरं का. मी दाराला कान लावून ऐकीन आणि तेच उत्तर पुन्हा देईन, कारण आजपर्यंत मी तेच केले. जीव जीवाला शरण गेला, फजिती कशी होते. हा इंटरव्ह्यूला आत गेला. पहिला प्रश्न इंटरव्ह्यू घेणाऱ्याने विचारला, भारताचे पंतप्रधान. आता याला ऐकायला जावं म्हणून यांनी मोठ्यांदा उत्तर दिलं, नरेंद्र मोदी. दुसरा प्रश्न विचारला, भारत स्वतंत्र कधी झाला? आता याला ऐकायला जावं म्हणून यांनी मोठ्यांदा सांगितलं, 42 पासून प्रयत्न चालू होता, 47 ला झाला. यांनी एवढंच डोक्यात ठेवलं होतं. 42 ला प्रयत्न चालू झाला, 47 ला स्वतंत्र झाला. तिसरा प्रश्न विचारला, ही पृथ्वी गोल आहे का? असं शास्त्रज्ञांचं मत आहे, म्हणजे अजून काही सिद्ध झालं नाही. यांनी लक्षात ठेवलं, हा बाहेर आला. आता इंटरव्ह्यू द्यायला हा आत गेला, जीव जीवाला शरण गेला. इंटरव्ह्यूला गेल्यानंतर यांनी पहिल्याला विचारतील तेच प्रश्न पुढे विचारले जात नाही. इंटरव्ह्यू घेणाऱ्यांनी विचारलं, का रे बाबा तुझं नाव काय? यांनी उत्तर पाठ करून ठेवलेलं होतं, नरेंद्र मोदी. आता इंटरव्ह्यू घेणाऱ्याला वाटलं असेल याचं आडनाव, एकसारखी नावं दोन्ही असतात. दुसरा प्रश्न केला, का रे बाबा तुझा जन्म कधी झाला? श्रोता हुशार दिसतोय, काही ना कळालं काही ना कळालं नाही. उत्तर पाठच ठेवलं होतं ना. 42 पासून प्रयत्न चालू होता, म्हणला 47 ला झाला. आता इंटरव्ह्यू घेणारा मात्र चक्रावला बरं का. तो म्हणतो, काय हो तुमचं डोकं बिकं फिरलं का काय? हा म्हणतो, असं शास्त्रज्ञांचं मत आहे, अजून काही सिद्ध झालं नाही. माय बापा हो, जीवाने जीवाला शरण गेलं, त्याच्यामधून फजिती होती, लक्षात घ्या. आणि इथं तर भगवंत म्हणतात शरण जायचंय, कारण शरण गेल्याशिवाय आपल्याला आपलं काम पूर्णत्वाला जात नाही. तुकोबाराय म्हणले शरण जाऊ नका, माझं काही म्हणणं नाही, पण लक्षात ठेवा, शरण न जाता जर तुमच्या आयुष्याचं कल्याण होत असेल, तुमच्या आयुष्याला तुमच्या हिताचा मार्ग कळला असेल, तर माझं काही मत नाही. चार युगांमध्ये असणारे तुकोबाराय ते सुद्धा माऊली शरण गेले, पण अशा तशाला शरण गेले नाही. एक विठोबाला शरण गेले, एक विठोबाला शरण गेले, आणि दुसरे जे दैवत त्यांचं आहे, देवाधिदेव महादेव, आणि महादेवाचा अवतार आहे, त्या हनुमंतरायाला तुकोबाराय शरण गेले.
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, शरण हनुमंता, तुम्हाला रामदूता, तुम्हाला रामदूता, काय भक्तीच्या वाटा, काय भक्तीच्या वाटा, तुम्हाला रामदूता,
फक्त हनुमंताला भगवंत तुकोबाराय शरण गेले. आणि दुसरं त्यांचं जे आराध्य दैवत आहे, कुळीचे दैवत विठ्ठल माय बाप चलता, एका विठ्ठलाला शरण गेले, बाकी कोणालाही शरण गेले. जीवानी जीवाला शरण गेलं, फजिती होती. ऐकलं, जीव जडाकडे गेला त्याचा काहीही मार्गदर्शन मिळत नाही, पण जीव जर संतांना शरण गेला, भक्ताला शरण गेला तर त्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. पण आपण जरी देवाचे भक्त म्हणत असू तर देवाने आपल्याला भक्त म्हटलं पाहिजे. माय बापा हो, देवाच्या यादीत आपलं नाव असलं पाहिजे. देवर्षी नारदांना फार गर्व झाला की देव भक्तांची पूजा करतात. एके दिवशी गेले, रुक्मिणी मातेने विचारलं, अहो एवढे बरोबर का आलात, देव कुठे आहे? नारद विचारतात, देव पूजेला बसले, देव कोणाची पूजा करतात? रुक्मिणी ताईंना आईंना प्रश्न केला. रुक्मिणी म्हणते, अहो तुम्हाला माहिती नाही, देव रोज त्यांच्या भक्तांची पूजा करतात, मी बघू का? जा म्हणली, तुम्हाला कोण अडवणार? देवर्षी आत गेले माय बापा हो, वाकून बघितलं, पहिला नंबर नारदांचा होता. असा काय अभिमान झाला, आणि जिथं अभिमान झाला तिथं वायाच गेला, अहंकार झाला. तुका म्हणे देव दुरी त्याला, देव त्याला भेटत नाही, त्याचा नाश झाल्याशिवाय राहत नाही. अहंकार देव आपल्या भक्ताला होऊन देत नाही. सगळ्यांना सांगत सुटले, भक्ताच्या यादीत मी पहिलाय, मी पहिलाय, माझी पूजा देव करतात. भगवंताच्याही कानावर गेलं. आणि ज्या वेळेला हनुमंतरायाकडे देवर्षी आले, काय म्हणले, रात्रंदिवस महाराज नाव घेताय, इतकी सेवा करताय, पण देवाच्या पूजेत तुम्ही कुठं दिसत नाही, भगवंताच्या यादीत कुठं नाव दिसत नाही. हनुमंतराय म्हणतात, देवर्षी माझं नाव यावं, माझं भगवंताने लक्षात ठेवावं, यासाठी मी कधी भक्ती केलीच नाही. भक्त कोणाला म्हणतात? भक्त भगवंतापासून जो विभक्त नाही त्याला भक्त म्हणतात माय बापा. आणि असे भक्त असतात कसे? आत्मज्ञानी आहेत संत. कसे आहेत? देहबुद्धीने जर आपण पाहिलं, ज्ञानाने मुक्ती मिळते, प्रेमाने भक्ती निर्माण होते आणि सकळ विषयांचा त्याग केल्याने विरक्ती म्हणजे वैराग्य निर्माण होते. आणि ही तिन्ही संतांच्याकडे आहे. देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी साधिला, ज्ञानोबारायांनी अनुभवलेला आहे, आत्मज्ञान आहे. जन्मताचे प्रसंगी स्त्री देह शिवणी अंगे. तिथून पुढं आत्मज्ञान त्यांना प्रगट आहे. म्हणजे आत्मज्ञान होतं म्हणून तर महाविष्णू लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी. ज्ञानाने मुक्ती आहे, प्रेमाने भक्ती आहे. संतांच्याकडे प्रेम आहे ते भगवंतावर प्रेम आहे, आणि आपलं प्रेम आहे ते संसारावर प्रेम आहे. संसारावर संसरती किती संसार, किती प्रेम करावं संसारावर माय बापावर, पोटच्या लेकरावर किती प्रेम करावं. 25 वर्षापर्यंत त्याचा सांभाळ करावा आणि 25 वर्षापर्यंत त्याच्या मस्तकावर अक्षदा टाकल्या. जो मुलगा 25 वर्ष आई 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 करतो, तांदूळ पडल्यावर दुसऱ्या दिवशी तो आई म्हणत नाही. पाऊल टाकल्याबरोबर मुलगा विचारत होता आई कुठं आहे, तो पाऊल टाकल्याबरोबर तोच मुलगा म्हणतो ती कुठं आहे ती, आणि ती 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 करत तिच्या मागे जातो. तिथं दुःख निर्माण होतं माय बापा हो. आईच्या जवळ 25 वर्ष आहे तोपर्यंत सुख आहे आणि तिथून मात्र त्याचं दुःख निर्माण होतं. मी कशासाठी सांगतेय, आपलं प्रेम सरकत आहे. दृष्टांत सांगायला वेळ नाही माय बापा हो. तुमचं प्रेम तुमच्या मुलावर असेल, पण मुलाचं प्रेम तुमच्यावरच असेल असं नाही. मुलाचं प्रेम त्याच्या मुलावर असेल, त्याचं प्रेम तुमच्यावर आई बापावर मुळीच नाही, लक्षात घ्या. म्हणून सगळं जरी विकलं तर काही भाग भांडवल आपल्याकडे ठेवा बरं का बाबांनो. सगळं त्या लेकाच्या हातात देऊ नका, सगळं काहीतरी तुमच्यासाठी राखून ठेवा. प्रेम सरकत आहे, पण संतांचं प्रेम कसं आहे माय बापा हो. नाथ महाराजांना विचारलं भगवंताने, ज्ञान तर तुमच्याकडे आहे, कारण ज्ञानाचा एका आणि नामाचा तुका. ज्ञानोबरायांचं राहिलेलं कार्य करण्यासाठी नाथ महाराज आहे. ज्ञान तर आहेच, अजून काही तुम्हाला ज्ञान देऊ का? नाथ महाराजांनी ज्ञान मागितलं नाही. भगवंता ज्ञान दे, पण ज्ञानाबरोबर प्रेमही दे.
भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा. अभिमान नित्य नवा माझी, अभिमान नित्य नवा माझी, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, अभिमान नित्य नवा माझी, अभिमान नित्य नवा माझी, प्रेम सुख दे, प्रेमा सुख दे, प्रेमा सुख दे, प्रेमा सुख दे.
देवा ज्ञान नको रे. संतांच्याकडे ज्ञान कमी होतं का माय बापा? ते ज्ञान मुळातच भगवंताचं ज्ञान आहे, ते संतांच्याकडे. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षांती ते ज्ञानम ज्ञानी तत्वदर्शन. ते ज्ञान कुठे आहे? गुरु ते ते ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधान आती जैसे. गुरूंच्या जवळ ज्ञान आहे, पण ते ज्ञान शोभून कुठं दिसतं? माऊली शिकवतात. किती हो किती हो शिकवाल मजवेळ व्हायला मी तया गोवळा रतली. मी या संसारात रतलोय. किती प्रेम आहे, प्रेम दी. संतांच्याकडे प्रेम आहे. संत कोण आहे? आत्मज्ञान चोखडी, संत ती माझीच रुपडी, ते ते दृष्टी पडो आवडी कामिनी जैशी. किती ज्ञानोपरायणी अनुभव सांगावा. बायकोवर जेवढं प्रेम करतो सांग, तेवढं प्रेम एका देवावर कर. माय बापा हो, आत्मज्ञान चोकडी, संत ती माझीच रुपडी. आणि म्हणून साधावया भक्ती काज. बरं का, आपलं काम करायला तो येणार नाही. साधावया भक्ती काज, भक्तांचं काज करायला तो येतो, आपलं काम करायला तो काय आपला घरगडी आहे का माय बापा? प्रेमाविण भक्ती नाही. प्रेम कसं असावं? प्रेमाची अवस्था आहे. परमार्थामध्ये अवस्था आणि प्रपंचामध्ये व्यवस्था असावी लागते. आणि ज्या वेळेला ती अवस्था निर्माण होईल त्यावेळेला भगवंताला जगद्गुरु तुकोबाराय विचारतात, जे चार युगात भगवंताच्या बरोबर आहे, अखंड जयाला देवाचा शेजार नामदेवराय आहे, ते देवाला प्रश्न करतात तुकोबाराय, देवा सांग कैमी उद्धार पावे,
प्रेमी उद्धार पावेना, प्रेमी उद्धार पावेना, काय कृपा करील नारायण, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा करा समाधान चित्त माझे, ऐसे तुम्ही सांगा करा समाधान चित्त माझे.
कै मी उद्धार पावेन. देवा मनुष्य जन्म मिळाला या जन्मामध्ये 84 लाख कोटी मी फिरून आलो, निदान या जन्मात तरी माझा उद्धार होईल का? संत मला भेटतील का? कारण बहु अवघड आहे संत भेटी, परिया जगजेठी करुणा केली. एकदा का संत भेटी झालं की ह्या जीवाला काही करावं लागत नाही. बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा मनोनी. जर तुकोबारायांची अवस्था अशी आहे, प्रेमाची अवस्था कशी असाल?
प्रेम कुणाला कळलंय? कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, मग हृदयी प्रगटे राम. तसा राम तसा कृष्ण तुमच्या जवळ येतो काय? तसं ज्ञानेश्वरीचं पारायण घडतं काय? तशी गाथा आपल्या हातामध्ये येते काय? माय बापा हो, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेने या विठ्ठले कृपा केली. कोण म्हणतं ज्ञानेश्वरी कळत नाही, कोण म्हणतं गाथा कळत नाही. जनाबाईला विचारा, जनाबाईला विचारा, ज्ञान होये होये मुडा अति मूर्ख त्या दगडा. ज्ञान होये अज्ञानासी, ऐसा वर त्या टिकेसी. पण ती ज्ञानेश्वरी आई आहे, गाथा आई आहे, आणि आई कधी आपल्या मुलावर कृपा करत नाही असं होत नाही. पण त्याच्यासाठी ज्ञानेश्वरी ती गाथा वाचावी कशी? महाराज तुम्हाला सांगतात, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु माय बापा हो. ते ज्ञानेश्वरी हातात घेतल्यानंतर डोळ्यासमोर आळंदीची समाधी आली. माऊली, श्लोक कळत नाही, अर्थ कळत नाही, माझ्यावर कृपा करा. ती ज्ञानेश्वरी हृदयाला धरल्यानंतर त्या देवाला सोनं नाणं पैसा अडका शेती वाडी याच्यातल्या कशावर भगवंताचं प्रेम नाही. प्रेम तो विरघळतो फक्त तुमच्या आसवाला. कंठी प्रेम दाटे. माऊली नाही ज्ञानेश्वरी कळत, महाराज गाथा कळत नाही, ज्ञानेश्वरी हृदयाला धरा आणि तुमच्या डोळ्यातले दोन अश्रू त्या ज्ञानेश्वरीवर पडू द्या, त्या गाथेवर पडू द्या. माय बापा हो, दुसऱ्या दिवशी गाथेचा आणि ज्ञानेश्वरीचा अर्थ कळतो. साक्ष आहे हाती, अज्ञानाला ज्ञानेश्वरी कळते. म्हणून तर भगवंत म्हणतात, ज्ञानाने मुक्ती मिळते, प्रेमाने भक्ती मिळते आणि विषयांचा त्याग केल्याने वैराग्य निर्माण होत. आपल्याला येतो तो वैताग संसाराचा, असं वाटतं सगळं सोडून द्यावं, निघून जावं, त्याला वैताग म्हणतात बरं का. जातात आणि परत येतात, त्याला वैताग. आणि वैराग्य कशाला म्हणलं जातं माय बापा हो? तुकोबारायांचं चरित्र आठवा. विवेकासहित वैराग्याचे बळ, धगधगीत ज्वाळा अग्नी जैसा. इतकं वैराग्य जगद्गुरु तुकोबारायांचं होतं. तुकोबारायांना अनुभव होता. संसारातले परमार्थातले दोन तत्व आहेत, एक लीनता आणि एक नम्रता. ही ज्याच्याकडे आहे त्याचं काम करायला भगवंत लाजत नाही. अभंगाचं पहिलं चरण.
साधावया भक्ती काज नाही लाज धरत, लाज नाही धरत साधावया भक्ती काज. कोणाची लाज धरत नाही, महान ऋषी आहेत एकापेक्षा, पण अहंकार आहे. विश्वामित्र आणि वशिष्ठ मायबापा वशिष्ठांना ब्रह्मर्षी म्हणत असत आणि विश्वामित्राला राजर्षी म्हणत असत. आता वशिष्ठांच्या पेक्षा मी कुठे कमी आहे? 60-60 हजार वर्ष तपश्चर्या केलेले विश्वामित्र. मग मला राजश्री का? क्षत्रिय कुळात जन्मले राजश्रीच म्हणणार, आणि ब्राह्मण कुळात जन्मून वेद अध्ययन केलेलं होतं ब्रह्मर्षीच म्हणणार. पण मनामध्ये नित्य अहंकार होता, तो अहंकार गप्प बसून देईना. वशिष्ठांच्याकडे गेले, चला म्हणले ब्रह्मदेवाकडे. का तुम्हाला ब्रह्मर्षी का आणि मला देवर्षी, मला राजर्षी का? मला ब्रह्मर्षी म्हणा. वशिष्ठ म्हणले काही हरकत नाही, मी तुम्हाला उद्यापासून ब्रह्मर्षी म्हणतो. नाही नाही म्हणले, सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. ब्रह्मदेवाकडे चला. दोघंही ब्रह्मदेवाकडे गेले, समतुल्य. ब्रह्मदेवाला विश्वामित्रानेच विचारलं, ब्रह्मदेव सांगा, आमच्या दोघांपैकी यांना ब्रह्मर्षी आणि मला राजश्री म्हणतात, असं का? मलाही ब्रह्मर्षी म्हणलं पाहिजे.
तुम्ही याचा न्याय निवाडा करा. ब्रह्मदेव म्हणतात, हे काम काही माझं नाही, पण तरी सुद्धा मी तुम्हाला एक सल्ला देतो. वशिष्ठांना सांगितलं तर वशिष्ठ ऐकतील, पण तुम्ही मात्र ऐकणार नाही. म्हणून तुम्ही ब्रह्मर्षी आहात याची साक्ष देण्याकरता तिघांना बरोबर घेऊन या. अहंकार होता. कोण तिघ सांगितलं. पहिला सूर्यनारायण, दुसरा शेष नारायण आणि तिसरा सागर. अहंकार मनात होता, तपश्चर्येचा गर्व होता. सरळ गेले सूर्याकडं. सूर्यनारायणला म्हणले, चल माझ्या बरोबर. कुठे? अधिकार तपाचा माहिती होता. शाप मिळण्यापेक्षा युक्ती केली. सांगा कुठे तुमच्या बरोबर यायचंय? साक्ष द्यायला चला, मला ब्रह्मर्षी मी आहे का नाही? सूर्यनारायण हात जोडून म्हणले, मी लगेच येतो, पण मी कर्मयोगी आहे. तुम्ही तरी उशिरा झोपाल, उशिरा उठाल, पण माझं तसं नाही. मला ब्रह्मदेवानी कर्म नेमून दिलेलं आहे. त्याच वेळेला मी उठतो आणि त्याच वेळेला अस्ताला जातो. इथं माझ्या जागेवर कुणीतरी उभं करा की मी तुमच्या बरोबर साक्ष द्यायला आलोच. आता एवढा काय अधिकार विश्वामित्राकडे नव्हता. नाईलाज झाला आणि लगेच सागराकडे वळाले. सागराकडे गेले, चला माझ्या बरोबर ब्रह्मलोकामध्ये साक्ष द्यायला, मी ब्रह्मर्षी आहे. सागराने रूप माहिती होतं, येतो म्हणले लगेच, पण नेणार कशामध्ये मला? तुमच्याकडे तर काहीच दिसत नाही. नाईलाज झाला. शेष नारायणाकडे गेले. शेष नारायण म्हणजे प्रत्यक्ष भगवंताचा अवतार, ज्यांनी ही पृथ्वी आपल्या मस्तकावर धारण केली. शेष नारायण म्हणतात, मीही तुमच्या बरोबर येतो, पण माझ्या जागेवर कोणीतरी असं आणा की जो हा पृथ्वीचा भार सहन करेल किंवा पेलवेल. नाईलाज झाला. अहंकाराने सगळं नष्ट झालं. मान खाली घालून ब्रह्मदेवाकडे आले. ब्रह्मदेव म्हणले, आता वशिष्ठ तुमची पाळी. वशिष्ठांनी पहिला नमस्कार ब्रह्मदेवांना केला. म्हणून विष्णू नारायणाला आठवलं, साधावया भक्ती काज नाही लाज धरत. भगवंत नारायणाने त्यांच्या अंतःकरणामध्ये प्रविष्ट होऊन आपलं भगवंता त्यांची सगळी शक्ती त्या भक्ताला दिली वशिष्ठांना. वशिष्ठ सूर्यनारायणाकडे गेले, नमस्कार केला, हात जोडून लीनता आणि नम्रता. माझा काही इच्छा नाही, पण विश्वामित्रांच्या हट्टासाठी तुम्हाला ब्रह्मर्षी कोणाला म्हणावं याची साक्ष देण्यासाठी यावं लागेल. उत्तर तेच होतं, माझ्या जागेवर कोणीतरी ठेवा की मी बरोबर तुमच्या बरोबर आलो. एवढं म्हटल्याबरोबर वशिष्ठांनी आपली छाती काढली आणि छाती झटकल्याबरोबर हजारो सूर्य त्याची प्रभा जशी आहे तसे अनेक दैदिप्यमान प्रकाश तिथं निर्माण झाला. सूर्यनारायण त्यांच्याबरोबर चालले आणि तिथं छाती स्तब्ध आहे.
सागराकडे आले. सागराला विनंती केली, तुम्ही माझ्या बरोबर याल का? मी यायला तयार आहे, पण कशात? वशिष्ठांनी कमंडलू पुढे केला. सागराने कमंडलू मध्ये प्रवेश केला. अर्धाच कमंडलू भरला, अर्धा कमंडलू रिक्तच होता. पुढे वशिष्ठ शेष नारायणाकडे आले आणि विचारलं, आपण याल का? हे दोघं आलेले आहेत. शेष नारायणाने सांगितलं, माझी जी कर्म आहे किंवा मला जे भगवंताने दिलेलं आहे, माझ्या जागेवर कुणीही ठेवा, मी तुमच्या बरोबर येतो. प्रश्न तोच आहे. उत्तर लगेच आपली जी हातातली काठी असते समाधीला बसताना दंड, तो दंड ठेवला, दंडावर पृथ्वी ठेवली आणि तिघेही साक्ष द्यायला आले. खाली मान घातलेल्या विश्वामित्रांनी पाहिलं, तिघही आलेली आहेत. आणि आता ब्रह्मदेव म्हणतात, सांगा वशिष्ठ विश्वामित्र हो, मी कुणाला ब्रह्मर्षी म्हणावं आणि कोणाला देवर्षी म्हणावं? इतक्यात वशिष्ठांनी साष्टांग दंडवत घातला आणि सांगितलं, हे काम माझं नाही, लीनता आणि नम्रता. हे काम करण्यासाठी ज्यांनी माझ्यामध्ये प्रवेश केला, साधा वया भक्तिकाज नाही लाज धरत, मी त्याला शरण गेलो म्हणून माझं काम झालं. कारण सकल पृथ्वीच नाही, स्वर्ग मृत्यू पाताळ याच्यावर ज्याचा अधिकार आहे त्या भगवंताला मी शरण गेलो. अभंगाचं दुसरं.
जीवाने एक तर देवाला शरण जावं, संतांना शरण जावं, त्याचा परिणाम काय होतो? ऐसी यासी शरण जावे, शक्ती जीवे न वंची. संतांचं चरित्र कोणत्याही घ्या माय बापा हो, मंगळवेढा ही मुळातच पुण्यभूमी आहे आणि त्याच्यामध्ये अखंड वास्तव्य करणारे माझे चोखोबा महाराज. चोखोबा महाराज ऐसी यासी शरण जावे, शक्ती जीवे न वंची. नित्य पंढरीची वारी घरात आहे, नित्य पंढरीची वारी. आणि पंढरीच्या वारीसाठी जाण्यासाठी निघाले. घरामध्ये सोयराबाईंचे दिवस भरत आलेले होते. तिने सांगितलं, मी वारीला तुम्हाला अडवणार नाही, पण बुवा जाता जाता नणंदबाई ज्या आहेत निर्मलाताई, त्यांना घरी पाठवा आणि खुशाल तुम्ही पंढरीला जा. माझं काही म्हणणं नाही, कारण मला माहिती आहे मी जरी तुम्हाला अडवलं तरी सुद्धा तुम्ही थांबणार नाही, कारण भगवंताचं ज्ञान एका संतांच्या शिवाय कोणाला कळलं नाही. ते ज्ञान पैगा बरवे, जरी मणी आधी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेशी. कसं भजावं हे सुद्धा आम्हाला कळेना. मग तेही पुढे ज्ञानोबाराय सांगतात, तनु मनु जीवे चरणाशी लागावे आणि.